स्मार्ट घोसरवाड तर्फे गरीबांघरची दिवाळी उपक्रम संपन्न. स्मार्ट घोसरवाड या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तसेच गावातील नागरिकांच्या सहकार्यानं गेली पाच वर्षे राबवण्यात येणारा गरीबांघरची दिवाळी हा उपक्रम यंदाही उत्साहात पार पडला. गावातील आणि परगावातील नागरिकांनी वर्गणीच्या माध्यमातून सहकार्य करत या उपक्रमाला भरघोस प्रतिसाद दिला. जमा झालेल्या निधीतून गावातील पंचवीस गरजू कुटुंबांना दिवाळी गिफ्ट किट वाटप करण्यात आलं. या किटमध्ये साडी, पॅन्ट, शर्ट, ब्लँकेट, टॉवेल, धोतर, विजार, शर्ट, लाडू, चिवडा, चकली, शंकरपाळी, भाकरवडी, शेवपापडी, मोती साबण, तेल, शॅम्पू, उटणे, पंती, अगरबत्ती आदी साहित्यांचा समावेश होता. प्रत्येक कुटुंबाच्या घरी जाऊन हे किट वाटण्यात आलं. त्यामुळे गावात आणि बाहेर गावातूनही या उपक्रमाचं कौतुक होत आहे. सोशल मीडियाचा सकारात्मक वापर करून समाजसेवेचा उत्तम आदर्श स्मार्ट घोसरवाड ग्रुपनं उभा केला. या उपक्रमाचे आयोजक अभिजित बारवाडे आणि आत्माराम वडर असून कार्यक्रमास अभिजित बारवाडे, आत्माराम वडर, विनायक निर्मळे दादा, आकाश गुरव, राजेंद्र तराळ, बबन शिंदे, महालिंग बाकळे, शिवाजी संगपाळ, धनपाल चौगुले, राकेश कागले आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री काशीनाथ मोडके यांनी केलं. ग्रुपच्या सर्व सदस्यांनी व हितचिंतकांनी सहभाग घेत समाजातील वंचित घटकांपर्यंत दिवाळीचा आनंद पोहोचवला. सर्व सहभागींचे आभार मानत स्मार्ट घोसरवाड ग्रुपनं सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासू कोकणे.